महाराष्ट्रातला जो सिंचन घोटाळा झाला, सर्वच्या सर्व पैसे अजित पवारांच्या तिजोरीत गेले. शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी राहिलं, पण शेतकऱ्याच्या शेतीपर्यंत पाणी पोचू शकलं नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी निर्धार करायचा आहे, या महाराष्ट्रातला लुबाडणारे जेवढे जेवढे लालू आहेत त्या सगळ्या लालूंना जेलमध्ये टाकल्याशिवाय आता महायुती स्वस्थ बसणार नाही.
मित्रांनो, अजित पवार आज जरी भाजपसोबत असले तरी ज्यावेळेस अजित पवार हे विरोधात होते त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी स सिंचन घोटाळ्यावरून अजित पवार यांच्यावर जोरदार हल्ला केला होता. भरसभेत देवेंद्र फडणवीस यांनी म्हणाले होते की सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला, तो घोटाळा थेट अजित पवार यांच्या तिजोरीत जाऊन बसला. आता तेच अजित पवार भाजपसोबत असल्यामुळे आता काय म्हणाल की अजित पवार हे भाजपच्या मोठे भ्रष्टाचारी भाजपच्या आता तिजोरीत जाऊन बसले आहेत का? मित्रांनो, यावर आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.